शिवदा चल रे घे बाबा. पुरणपोळी. Happy birthday to you. Happy. आईला काय देतो तू बघू. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉगवर. तर गाईज, खूप दिवसांनी व्लॉग येतो, 3-4 दिवसातून ब्लॉग येतो डायरेक्ट, कारण की ब्लॉग घ्यायला म्हणजे टाईम होता पण टाईम ॲडजस्ट नव्हतो होत, कारण की इकडनं जायचो सकाळी शॉपमध्ये आणि शॉपमध्ये डायरेक्ट 9 वाजता यायचं. मग 9 वाजता रात्री आल्यावर काय ब्लॉग घेतो समजत नव्हता मला, त्याच्यासाठी मी ब्लॉग घेतच नव्हतो. आणि मग मी आज बोललो का काही करू, ॲडजस्ट करू, पण ब्लॉग घेऊच, कारण की मम्मी तर मग खूप अशी बोलते ना मला, घरी आला ब्लॉग टाकला नाही का, तू एक काम दिले तो पण नाही समजत का तुला. मग त्याच्यामुळे आज घेतोय ब्लॉग. आता मग परत आज आल्या परत ऐकायला लागेल, त्यापेक्षा ब्लॉग घेतलेला परवडला. मग आता मी निघलो घरातून, आता मस्त की जातो डायरेक्ट आपल्या शॉपवरती. आणि आज आहे आपल्या उजाबाईचा बड्डे, तर हॅपी बर्थडे ब्रो. तर त्याच्या बड्डेला आपण संध्याकाळी जाऊया. केकची प्लॅनिंग काय, प्रँक केक बिंक केक नको, कारण की ते प्रँक केकचा काय आधी इथं स्टार्टिंगला लय मजा होती त्या प्रँक केकची, पण आता प्रँक केकची मजा नाही, कारण की प्रँक केक राहिलेच नाही. आधी आपल्याकडे खूप सारे होते आणि आता प्रँक केक करायसारखं म्हणजे काय आहेच नाही. मग प्रँक केक काय करू मला ते समजलं नाही. मग त्या आयटम मी प्रँक केक बनवायचा सोडून दिला. आणि काय प्रँक केक बनवून काही फायदा नाही, नको ते नाही बनवलेला बरं आहे, कशाला उगाच केक बिक फेकायचं, त्यापेक्षा नाही बनवलेला बरं आहे. तर चला आता निघूया आपण डायरेक्ट केक शॉपला. केक शॉप बोलतोय आपल्या शॉपमध्ये, आणि तिकडनं प्लॅन करूया संध्याकाळी कसं जायचं कसं नाही. मम्मीचा लवकर येणार का लेट येणार ते समजत नाही. जर मम्मीचा 9 वाजेपर्यंत आलं तर मम्मी त्यांच्याबरोबर, मग मामा दुकान 10ला बंद करतो. मग 10ला बंद केल्यावर मग परत यायला फिट टाईम आहे. तर बघू आपण काहीतरी टाईम ॲडजस्ट करू. जाता आता समजेल आपल्याला कोणासोबत जायचं आणि कोणासोबत नाही ते. कुठं पण आपल्याला काय कुठल्या पण सोबत चालू, आपल्याला फक्त जायचं आहे आणि यायचं आहे. पण तिथं जाऊन तिकडे लय मजा आहे, तिकडे मावशांची तर लय मजा येते आम्हाला, कारण सगळे एकत्र असतो. हा यस, चाललो मी, tata bye bye, take care. बोल बोल. केक अरे घेऊन ये केक इकडच्याच. अरे नको माका पाण्या माकल. ठीक आहे ठीक आहे, चल बघता. काहीच मम्मी काय ऐकत नाही. मम्मी बोलते प्रँक केक देच तू, का फुगा घे पाण्यात भर त्याला आणि त्याच्यावर क्रीम लाव. तर चला तो केक पण ट्राय करूया यार. काय आता प्रँक करणार नव्हतो पण मम्मी बोलते करच, तर आता आपण करूया प्रँक. काय एवढं काय नाही, मजा येईल. चला बघूया काय होईल ते होईल. मला आता जाऊया आपण डायरेक्ट शॉपवरती, आणि शॉपवरती बघ गेल्यावर आधी टाईम झाले, त्याला फटाफट निघतो. Bye bye. Just आता पोहोचलो मावशांच्या, डायरेक्ट आता मावशांच्या आल्यावर ब्लॉग घेतोय आणि मावशी आमची साफसफाई करतो. अरे कर चल आता काय करायला येते तर कर. तुला पोचा मारतीला मारू दे. आता हे आले ते कवाच एवढी जेवली बिवली बरे आहेत ना? तू जेवली का? थांबत होता, पाहुणे येणार होतो, आधी जेवून झाले.
आम्ही बरोबर आहे, 11 वाजले का? हा, आमच्या आईला काय तिथं? अरे नको, कुठं बांधले तुला?
इथं त्यांच्या घरात.
तुमच्या घरात ठेव ती बैल आणि तो आम्ही घेऊन जाऊ. ब्लाऊजला का? मग बरोबर आहे. नको आहो, तू सगळ्यांना दे, नाही तर भांडणं होतील कारण तुमचे. सगळ्यांना दे. 2000ची नोट बंद झाली, नाही चालत.
2000 रुपये. अरे ते आरतीतलं जाण.
400. चल बस झालं चल.
आरतीतलं जाते.
हा, मग ते कारच होतं, उचलत होतं. ए काप चल, काप चल, ए पेटू दे.
400 रुपये बस झालं तुला.
मीत मीत happy birthday to you, birthday dear, happy birthday to you. काहीच कोणाला माहित नाही, मी उज्ज्वलसाठी गिफ्ट आणलेला. उज्ज्वल, हॅपी बर्थडे बाबा, हॅपी बर्थडे. काय गिफ्ट आणलं माहित नाही याला, आता खोलायला सांगितलं, खोलू द्या. मग कोणी आणले? मीनीच आणले तो. माहित नाही, मी आणतो गिफ्ट. ए थांब ब्रो, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. आता त्यांनी घेतले खोलायला, काय आहे मला माहित नाही, पण गिफ्ट मीनीच आणले. तो पॅक करता करता मी बोललो का माहित नसू द्या मला.
मला माहिती काय आहे.
काय आहे? हे मी सगळी एरियाच मग.
अरे पावडर किती आणले तुला?
ते मेकअप वाल्यांची पॅकिंग असतं बघ, सेम तसंच वाटतं. खरंच का?
अरे चंडी बनेल आणले.
शूज चल रे, घे बाबा. काय रे आईच्या गावात काय गिफ्ट आहे ह्यो? हाय हाय हाय, काहीतरी असेल भाई, काहीतरी असेल, काहीतरी असेल भाई. पुरणपोळी. आईच्या गावात पुरणपोळी बरोबर आहे गिफ्ट. अजून अजून काहीतरी असेल, अजून काहीतरी, अजून काहीतरी. पुरणपोळ्या बिरणपोळ्या खोल द्या. काय आहे याच्या बघ, काय आहे? पुरणपोळ्या, पुरणपोळ्या का खा.
सगळ्यांच्या सगळ्या.
आता आता टेस्ट करून सांग कशी लागते. ए पण कोणला गिफ्ट नसेल आता.
खा ना मॅचला जा.
हा, पुरणपोळ्या.
ए, काय आशा दिली एसिकच्या बोर्डला ये ते बाबा तो या झाला असेल.
मला वाटतं शूज आणला असेल.
रामचे तर नको, काय नाही आहे तेवढं घाल. मला काय आता केक खाऊन घेऊया आणि मग भेटूया. काहीच केक वेक कापून झाला, आता डायरेक्ट जेवायला. काय या
मावशीने दिले तुला.
मासे मटन दे मला. हे बघ, घेतला डब्बा बरोबर.
दिला मावशीने मटण.
हा.
दिले मावशीने, तुम्ही सांगायच्या आधीच.
पार्सल ना?
हो.
हा, मग आता इथे जेवायला पण दे असं.
जेवायला देईलच ना ती.
मग काय सांगता?
तुला कसं पाठवेल ती?
नाही.
मग
उपवास आहे.
मग काय, उद्या उद्या उपास आहे माझा. 12ला उपास लागेल, 12ला उपास लागेल. उद्या आहे ना उपास.
इकडं बघ, पाहुणी आले, येणारी कॅन्सल झाली.
का? कोण?
भुजबळचं सर.
कॅन्सल झालं?
2.5 किलो कोंबड्या आणले, कोलबी.
दे आज संध्याकाळचे, उद्या सकाळच्या एकाला बसता स्टेशन. तर चला गाईच, आता पहिले जेवूया आणि जेवल्यानंतर भेटू. गाईच, आम्ही पोचलो घरी, कधीच आलो आणि मस्त बर्थडे सेलिब्रेट केला. आणि मम्मीचा गिफ्ट एवढा खतरनाक होता का बिचारा तो आवरा हौशी आवरा हौशीन घुशीन तो मस्त गिफ्ट खोलत होता बिचारा.
त्याला वाटलं शूज आणले, शूज.
तर त्याला त्यांनी पुरणपोळ्या दिल्या 15.
16.
त्याला.
ए भाई, त्या पुरणपोळ्या का आता प्रेम आहे त्याच्यात, माया आहे, जीवाला आहे, काय खूप काय आहे. तूप बीप लावून उलटा तुला एवढं भारी दिले बनवून, 15-16 पुऱ्या दिले तुला.
त्याच्याजवळ शूज भरपूर आहे आणि तो किती प्रेमान खाल बघ आता.
तो खाल खाल आणि ग्राउंडला बसेल पण मग 15 पुऱ्या घाल्या बसणार नाही, पस्तीस कसल्या.
नाही बसत.
गाईज, आमचा हवा बघा.
वाटलेलं इथे.
भूक नाही आली आणि आमची दिदी जेवते. मग ती बोलली का मला जेवताना दाखवू नको, मी अजून भारी दिसते. मग कशाला?
रडली का ती म्हणून ती.
रडले का ती? का?
मध्ये एकटीच होती ना.
म्हणून रडलीस यार. हे घे पाकिट तुला, या पाकिट दोर असेल तोवर तुला ठेव. घे हे घे, हे बघ, हे घे. पैसे देत नाही बोलतो आम्ही, ते घे दिलं. तर गाईज, चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, bye bye, take care, good night student.